हॅलो फ्रेंड, मी शुभांगी तुमचं स्वागत करते माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर अवनची मॉर्निंग होती, चला म्हणलं टिफिन वगैरे बनवून दिला आणि त्यांच्यासोबत माझा पण स्वयंपाक बनवून घेतला. तर आज मला हे मांडणीतले पूर्ण भांडे घासून काढायचे, कारण की दिवाळीपासून मी काही घासलेच नाहीत भांडे. तर जेवढे आपल्याला वापरण्यात आहेत तेवढेच घासत होते, पण आज पूर्ण घासणार आहे. तर चला मग पूर्ण भरण्या वगैरे काढते आणि ज्याच्यामध्ये सामान आहे ते तशाच ठेवते, फक्त पुसून घेते. त्या ज्या रिकाम्या आहेत त्या धुवून काढते, ह्या पुसून घेता येतात नंतर. कारण की ह्या भरण्या मी आताच धुतल्या होत्या मधामध्ये, याला काही एवढं पण जमते, पुसल्यानंच होऊन जातात मग ह्या साफ. आणि कसं किराणा पण सामान आणलं ना तर मग डबे वगैरे घासायचं काम नाही, त्यातच व्यवस्थित भरून ठेवता येते. पहिले भांडे घासून घेते, नंतर मग डबे घासते. हे ग्लास नवीनच येतात, तर हे नाही घासणार आता, असे ठेवून देते एक साईडला, कारण की नवीनच होता, काही यूजच नाही केले. पूर्ण भांडे घासून झाली रॅकमधली, आता फक्त किचन आवरायचं राहिलं बस, टाईल वगैरे घासायची राहिली. आणि भूक लागली होती तर चला म्हणलं पहिले जेवण करून घेते, बाकीचं नंतर करता येते. असं वाटते आता पूर्ण दिवसच जाईल कामामध्ये, पूर्ण किचन सेट करेपर्यंत. आणि काल मी हे हॉल आणि बेडरूम पूर्ण साफ केली, तर त्याच्यामध्ये पण पूर्ण दिवस गेला. असो आता हे 2 दिवस असेच असतात. तर छानपैकी असे सुकले भांडे असे बघा.
कपडे पण राहिले धुवायचे, तर कपडे आता थांबून धुते, पहिले किचन आवरून घेते. तर बघा, आत्ता माझं पूर्ण काम पूर्ण झालं. तर असं दिसते घर, पूर्ण साफ केले आणि व्यवस्थित पुसून लावले डबे जे भरेल आहेत ते, आणि फ्रीज पण साफ केलं आहे. तर आज आता सगळं कामं झाले, आता काम काहीच नाही राहिलं, बस कपडे बाकी येतं. आणि डोकं पण नाही विचरणं झालं. तर आतापर्यंत पूर्ण कामं गेले आणि स्वयंपाकासाठी वरण लावलं आहे. तर चला मग व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.